2 दिवसांमध्ये जमा होणार आहे. अर्थ खात्यानं 3600 कोटींचा निधी वर्ग केलाय. लाडकी बहीण योजनेची आज वर्षपूर्ती आहे आणि लाडक्या बहिणींसाठी आज आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेच्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं लाभार्थ्यांना 3600 कोटी रुपये अनुदान रविवारीच वर्ग करण्यात आलेलं आहे. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जूनचा हप्ता जमा होणार आहे. सरकारनं केलेल्या पडताळणीमध्ये आतापर्यंत 9 लाखांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ही योजना राज्यातील महिलांसाठी मोठा आधार ठरल्याची भावना महिला आणि बालविकास मंत्री आदिती टतकरे यांनी व्यक्त केलेली आहे.
महाराष्ट्रामधील लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. लाडकी बहीण योजना जी काही योजनेचा 12वा हप्ता आहे बघा, तो हा हप्ता काही काही महिलांना या ठिकाणी जमा झालेला आहे, परंतु काही महिला या ठिकाणी अजूनसुद्धा या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये आहेत. आज बघितलं तर मित्रांनो 11 तारीख असून सुद्धा आता बघा 5 तारखेपासून या ठिकाणी हप्ता वितरणाला सुरुवात झाली होती, परंतु काही काही लाडक्या बहिणींना या ठिकाणी अजून 12वा हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही. पहा, 11 हप्ते सगळ्यांना भेटले, परंतु 12वा हप्ता काही काही महिलांच्या खात्यामध्ये जमा पण झालेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर काही काही महिला म्हणतात मला पैसे आलेले आहेत आत्ताच. पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे वाटपाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आता काही काही ठिकाणी बघा वितरण या ठिकाणी स्लो झालेलं आहे. पहा, म्हणजे पैसे देण्याची कारवाई थोडी स्लो झालेली, कारण की या ठिकाणी चेकिंग चालू आहे की ज्यांचं कोणाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे सगळं कुटुंबाचं मिळून त्यांचेसुद्धा या ठिकाणी पैसे कट करण्यात आलेले आहेत. त्याचसोबत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे बघा, फोर व्हीलर त्यामध्ये ट्रॅक्टर सोडून बघा, ट्रॅक्टरला वगळून फोर व्हीलर, आता काही काही जणांनी बघा या ठिकाणी फक्त जुन्या गाड्या घेतलेल्या आहेत बघा, सेकंड हँड एकदम कमी किमतीमधल्या 50 ते 60 हजाराच्या, आणि ते त्यांच्या नावावर RTOला ट्रान्सफर झाल्या तरी पण त्यांच्या या ठिकाणी पैशाला किंवा हप्त्याला काही प्रॉब्लेम येणार का, हा सुद्धा संभ्रम या ठिकाणी तयार झालेला आहे. आता गाडी ती गाडी असती फोर व्हीलर, काही काहींनी बघा फक्त 50 किंवा 60 किंवा फक्त 80 हजारापर्यंत सुद्धा काही काही जुन्या गाड्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांच्या नावावर ट्रान्सफर झालेल्या आहेत, त्यांचा सुद्धा हप्ता या ठिकाणी बंद होईल का, हे सुद्धा या ठिकाणी मोठी चिंता पडलेली. त्याचसोबत बघा ज्या घरामध्ये ITR म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न नावाची एक वेबसाईट असते जो सरकारला सादर करावा लागतो की तुम्ही किती उलाढाल केली. आता ITRच्या वेबसाईटवर आपण आपला पॅन नंबर टाकला तर आपली या ठिकाणी सगळी माहिती समजते की आपल्या खात्यावरून कोणाला 1 रुपया जरी पाठवला तर कोणाच्या खात्यावर गेला किंवा किती व्याज लागलं हे सगळं या ठिकाणी समजतं. यानुसार सुद्धा काही महिलांचे पैसे या ठिकाणी कट करण्यात आलेले आहेत. पहा, आता तुमचा हप्ता 12वा जमा झाला का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, नसल झाला तर नक्की टाईप करा तुमचा जिल्ह्यामध्ये जमा झाले की नाही, कोणता जिल्हा हे सुद्धा टाईप करा की जो काही 12वा हप्ता आहे तो जमा झाला का नाही, कमेंटमध्ये नक्की टाईप करा. मी तुमच्या कमेंटला नक्की उत्तर देण्याचा असाच प्रयत्न करेल. त्याच प्रकारे बघा या ठिकाणी वंदना ताईंनी मी पुणे जिल्ह्यातून बोलत आहे, धन्यवाद ताई दादासाहेब शिंदे साहेब, जून महिन्याचा जो काही हप्ता आहे हो या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये पुण्यामध्ये जमा झालेला आहे. बघा पुण्यामध्ये पैसे वाटपाला सुरुवात सुद्धा झालेली, परंतु काही काही महिला या ठिकाणी हप्त्यापासून वंचितच आहेत. त्याचप्रकारे बघा या ठिकाणी कमेंट केलेली बघा पुण्यामध्ये पैसे आले, पुण्यात पैसे जमा झालेले आहेत.
बघू शकता मला या ठिकाणी आले आत्ताच 1500 रुपये, धन्यवाद पुणे. पुण्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे भेटले का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. बघा पुण्यामध्ये 1500 रुपये आलेले आहेत, धन्यवाद. त्याचप्रकारे या ठिकाणी जर पाहिलं तर 12वा हप्ता या ठिकाणी आत्ताच जमा झालेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 12वा हप्ता या ठिकाणी आलेला आहे. सगळ्यांनी नोंद घ्यायची. बघा तुम्हाला पैसे जमा झाले का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. अनेक महिलांनी या ठिकाणी कमेंट करून सांगितलं, अतिशय आनंदाची बातमी पाही. त्याचप्रकारे गीताताईंनी सांगितलं की आमच्या या ठिकाणी आलेले आहेत बघा संध्याकाळी पैसे, thank you त्यांनी बोललेलं आहे. तुम्हाला जर हप्ता जमा झाला असेल तर thank you type करा, जर नसन झाला तर का जमा झाला नाही किंवा तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि टाईप करा की या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही. मी तुमची कमेंट नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवील आणि नक्कीच त्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो या ठिकाणी बघा तुमचा हप्ता का जमा झाला नाही, अनेक महिला अजून का प्रतीक्षेमध्ये. तर मी हे सांगण्या अगोदर तुम्हाला आधी काय करायचं, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. यूट्यूब आपलं चॅनल खूप छोटं आहे पहा आणि यूट्यूब खूप मोठं आहे. या ठिकाणी तुम्हाला मी खरी माहिती देणार आहे, खोटं तुम्हाला या ठिकाणी सांगणार नाही. बघा प्रूफ सकट सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. लगेचच्या लगी या व्हिडिओला एक लाईक करा. बघा तुम्ही चॅनल सबस्क्राईब करत नाही, एखादी मालिका असते किंवा एखादा पिक्चर असता तर सगळ्यांनी सबस्क्राईब केला असतं पुढचा एपिसोड पाहण्यासाठी, परंतु तुम्ही आपल्या भावाच्या चॅनलला अजिबात सबस्क्राईब करीना, त्यामुळे लगेच लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बघा सबस्क्राईब केलं तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे पहा, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. चला पुढचा या ठिकाणी जर पाहिलं तर माझी लाडकी बहीण योजनेचा जो काय 12वा हप्ता आहे हा जमा झालेला आहे. बघा मी आपण कमेंट पण वाचून दाखवल्या, पण अनेक महिला अजूनही या ठिकाणी प्रतीक्षेमध्ये आहेत. पहा तुम्हाला जमा झाला का नाही कमेंटमध्ये सांगा. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही पात्र महिला आहेत बघा त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपयांचा 12वा हप्ता होण्यास या ठिकाणी 5 तारखेपासून सुरुवात झाली होती, परंतु आज 11 तारीख आहे. पहा 11 तारखेपर्यंत काही काही महिलांना अजून पैसे आले नाही. बघा राज्य सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही पात्र महिला आहेत पहा, पात्र म्हणजे का, कारण की काही काही महिला या ठिकाणी एजबार झालेल्या आहेत पहा, ज्यांचं वय संपून गेलं आधार कार्डनुसार त्या या ठिकाणी त्यांना हप्ता येणं बंद सुद्धा झालेलं आहे पहा. तर योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा 1500 रुपयांचा 12वा हप्ता जमा होण्यास 5 जुलैपासून सुरुवात झाली आहे. याबाबत माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी शुक्रवारी बघा 4 तारखेला रात्री उशिरा अधिकृत बघा त्यांनी जे काही ट्विटर हँडल आहे त्यावर दिली होती. या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या महिलांचा आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी संलग्न आहे, बघा तुम्हाला अजूनही सांगतोय तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घ्या, अशा लाभार्थींना बघा थेट बँक खात्यामध्ये निधी जमा करण्यात येणार आहे पहा. त्यानुसार अनेक महिलांना या निधीचा लाभही मिळायला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी जर पाहिलं राज्यामधील अनेक महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला आहे पहा. तुम्हाला या ठिकाणी जमा झाला का नाही कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसा जमा झालेला नाही पहा. आता जुलै महिना लागलेला आहे बघा, जुलै महिन्याचे ज्या ठिकाणी 3000 रुपये येतात का काय ही सुद्धा या ठिकाणी बऱ्याच जणांना चिंता लागलेली किंवा आस लागलेली किंवा आशा लागलेली पहा.
तर बघा, राज्यातील अनेक महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा झालेला नाही. यामागे काही कारणे असल्यामुळे समोर आले बघा. सरकारकडून सध्या अर्जाची या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. बघा, हप्ता उशिरा येण्याचं जे काही तांत्रिक कारण असेल ते सुद्धा हे असू शकतं, कारण की या ठिकाणी सगळ्यांचं चेकिंग चालू आहे. बघा, कोणाला फोर व्हीलर आहे, कोणाचं उत्पन्न कमी जास्त आहे, कोणी सरकारी नोकरीला आहे का नाही, किंवा कोणाचं या ठिकाणी ITR आहे का, कोणी आमदार खासदार यांचं कोणी आहे का नाही, हे सुद्धा या ठिकाणी नवीन या ठिकाणी निकष लागू करण्यात आलेले आहेत. पहा, बरोबर पडताळणी सुरू आहे. बघा, ज्या महिलांच्या अटी आणि निकष पूर्ण नसतील बघा, त्यांनी अर्ज केले आहेत त्यांचा अर्ज अपात्र ठरवला जाणार आहे. त्यांचा अर्ज अपात्र ठरवला जात आहे. त्यामुळे पात्रतेचे निकष पूर्ण न करणाऱ्या अर्जदार महिलांना आता या योजनेचा लाभ भेटणार नाही. पहा, आता लाभ भेटणार नाही आहे. आणि ज्यांचं बघा, तुम्ही जर या ठिकाणी जर पाहिलं तुम्हाला फोर व्हीलर किंवा तुमचं उत्पन्न जास्त आहे का नाही, किंवा तुम्ही कसे तुमचं गरीब आहेत का नाही, हे सुद्धा चेकिंग चालू आहे. बघा, फक्त या ठिकाणी पात्र म्हणजे ज्या खरोखर या योजनेसाठी अतिशय पात्र आहेत बघा, अतिशय त्यांची हलाखीची परिस्थिती, त्यांनाच या ठिकाणी हा हप्ता देण्याचा सरकार या ठिकाणी निर्णय चालू करत आहे. तुमचं या ठिकाणी बघा, तुमचं उत्पन्न आहे का, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का नाही, सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. त्याचसोबत बघा, या योजनेचा आता बऱ्याच महिलांना लाभसुद्धा घेता येणार नाही. पहा, अर्ज करण्याची संधीसुद्धा मिळाली नव्हती त्यावेळी बघा त्यांचं वय 21 वर्ष पूर्ण झालं नव्हतं, परंतु आता ज्या महिलांचं 21 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांना नव्याने अर्ज करण्यासाठी या ठिकाणी मुदतसुद्धा द्यायला पाहिजे सरकारने. तुम्हाला काय वाटतंय? कारण की आता आपले बरेच या ठिकाणी महिला भगिनी 21 वर्षाचं टप्पा त्यांनी पार केलेला आहे. पहा, मागच्या वेळेस बघा त्या फक्त 20 वर्षाच्या होत्या, आता 21 आहे, त्यामुळं त्यासुद्धा या ठिकाणी या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत. त्यासुद्धा खूप गरीब महिला आहेत. पहा, तर लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला हा हप्ता भेटला का नाही हे तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला हप्ता का आला नाही किंवा तुम्ही अजून चेकच केलं नसेल, कारण की तुम्हाला हप्ता जमा झालेला असेल, तुम्ही खातंसुद्धा चेक करून बघून घ्या. या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये पैसे आलेत का नाही कसे तपासायचे, तर योजनेचा अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. बघा, अंतिम यादी म्हणजे फायनल लिस्टवर या विभागावर क्लिक करायचं आहे. तुमचा नोंदणीकृत मोबाईल क्रमांक, आता मी तुम्हाला सांगतो की व्हॉट्सअपवरती कोणतीही लिंक आली, कोणतंही काही आलं तरी पण आपल्या या ठिकाणी आपली डिटेल्स त्या ठिकाणी भरायची नाही, आपला मोबाईल नंबर कोणाला सांगायचा नाही. अतिशय या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची पहा, कारण की काही काही महिलांना समजत नाही, कारण की मोठाले जे काही फसवे व्यक्ती असते ते या ठिकाणी ऑनलाईन बसलेले असतात पैसे आपल्या हडपायला. त्यामुळे OTP वगैरे कोणी काही सांगायचं नाही बघा कोणी कोणाला. जे काही ऑथेंटिक आहे किंवा जे सायबर कॅफेमध्ये जाऊन आपण स्वतः चेक करायचं आहे. त्याचप्रकारे काही महिलांना या ठिकाणी 11वा हप्ता भेटलेला आहे, परंतु सेलू जिल्हा परभणीमध्ये 12 हप्ता लाडक्या बहिणींना अजूनसुद्धा या ठिकाणी आलेला नाही. पहा, तुम्हाला 12वा हप्ता मिळाला नाही ठाणे जिल्हा, मला पण बघा 12 हप्ता आला नाही सर, प्लीज लवकर पाठवा अंबरनाथमध्ये. त्याचप्रकारे पुण्यामध्ये राहिलं या ठिकाणी जर पाहिलं तरी पण या ठिकाणी अतिशय गरीब महिला असून त्यांना 12वा हप्ता या ठिकाणी जमा झालेला नाही. पहा, तुम्हाला 12वा हप्ता जमा झाला की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. सोबत चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पहा, लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्कीच शेअर करून ठेवा.